यशस्वी उद्योजकच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन Success Story. सौंदर्य प्रसाधनांचे क्षेत्र हे दिवसेंदिवस वाढत चालले आहे. उत्पादनांमधील नाविन्य, विविध प्रकार, महिला वर्गावर होणारा प्रभाव, वाढती मागणी ही कारणे या वाढीसाठी कारणीभूत ठरतात. सौंदर्य प्रसाधनांच्या जाहिरातीमुळे फक्त महिला वर्गच नाही तर लहान मुलेही तितकीच आकर्षित होतात. याच गोष्टीचे संधीत रूपांतर करून निर्माण केलेल्या एका ब्रँडची कहाणी आपण पाहणार आहोत यशस्वी उद्योजकच्या या भागात. सौंदर्य प्रसाधनांचा उपयोग हा लहान मुलांसाठी हानिकारक असल्याने आणि लहान मुलांच्या सौंदर्य प्रसाधनांबद्दलच्या कुतूहलाला एक पर्याय द्यायचा म्हणून प्राजक्ता फडणवीस यांनी पंपकी हा ब्रँड सुरू केला.
हाय, माझं नाव प्राजक्ता फडणवीस. I am founder at Punky. So Punky हा एक लहान मुलांचा कॉस्मॅटिक ब्रँड आहे, ज्याच्यामध्ये आम्ही त्यांचे कलर कॉस्मॅटिक, स्किन केअर आणि हेअर केअर हे सगळं बनवतो आणि त्यासोबतच करंटली आम्ही त्याच्यामध्ये एक नवीन रेंज इंट्रोड्यूस केली आहे स्टेशनरीची. पंपकी ॲक्च्युली दोन हजार बावीसमध्ये त्याची स्थापना झाली. कोविडच्या दरम्यान जेव्हा मी नागपूरला माझ्या घरी होते, तेव्हा माझी भाची एक, तेव्हा ती सहा वर्षांची होती आणि ती मला नेहमी विचारायची की सगळं फक्त मोठ्यांसाठी आहे आणि लहानांना यूज करायला काही नाही. आणि एक दिवस तिने मला असं विचारलं की तू तर कॉस्मेटॉलॉजिस्ट आहे, सो तू कसं माझ्यासाठी काहीच बनवू शकत नाहीस. मग एक दिवस मी तिला फक्त घरी असणाऱ्या काही व्हॅसलीन आणि अशा गोष्टींमधनं एक लिप बाम तयार करून दिला बीटरूट टाकून, आणि त्याच्यातनं जो काही तिला आनंद झाला त्याच्यातनं ऍक्च्युली पंकीची कन्सेप्ट निर्माण झाली.
सामान्य सौंदर्य प्रसाधनांमधील रासायनिक घटके ही लहान मुलांच्या त्वचेसाठी हानिकारक ठरू शकतात आणि त्यांना ते वापरता येणे शक्य होत नाही, म्हणून कॉस्मेटॉलॉजीमध्ये एम टेक केलेल्या प्राजक्ता फडणवीस यांनी खास लहान मुलांसाठी सौंदर्य प्रसाधने आणि त्वचा स्वास्थ्यासाठीची उत्पादने तयार करण्याचे ठरवले आणि पंपकी हा ब्रँड नावारूपाला आला. Sunscreen, lipstick, mascara, night cream, face wash, moisturiser, body wash अशी सगळी खास लहान मुलांच्या त्वचेवर परिणामकारक ठरणारी आणि कुठल्याच हानिकारक रसायनांचा समावेश नसणारी, निरोगी त्वचेची हमी देणारी पंपकीची उत्पादने छोट्या ग्राहकांच्या पसंतीस पडली.
ती ज्यांना नवीन बिझनेस चालू करायचा त्यांना नक्की सांगेन, तुम्ही आधी कुठेतरी काम करावं कुठल्या तरी कंपनीत, सो that तुम्हाला एक एक्सपिरियन्स येतो, एक वर्क एथिक्स तुमचे तयार होतात, तुम्हाला बिझनेसमध्ये लागणाऱ्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला तयारी करताना जी लागते त्याच्यासाठी खूप मदत होते. बरेचदा असं होतं की आपण असा विचार करतो की माझी कंपनी छोटी आहे, सो सगळं काम मीच करेल, सो that मी माझे ओव्हरहेड्स वाचवू शकेल. पण नवीन यांना मी म्हणेन की असं करू नये. जिथे जिथे मदत लागते तिथे तिथे आपण मदत करायला हवं. ज्या गोष्टी आपण आपल्या नाही करू शकत त्या आपण आउटसोर्स करायला हव्या, सो that business grow व्हायला ती डेफिनेटली मदत करते.
दोन हजार बावीस साली ग्रीन फार्मसी या कंपनी अंतर्गत सुरू केलेल्या पंपकीची गुंतवणूक सुरुवातीला वीस लाखांची होती. आज तीन वर्षांनी सहा ते सात जणांना रोजगार देऊन तब्बल पंचवीस टक्के नफा मिळवून देणारा हा व्यवसाय ठरला आहे. आपल्या शिक्षणाचा आणि ज्ञानाचा उपयोग योग्यरित्या केल्यावर उत्तम व्यवसाय केला जाऊ शकतो याचे पंपकी हे उत्तम उदाहरण आहे.